सेंट्रल हायस्कूलच्या क्रीडाक्षेत्रात विद्यार्थ्यांचा चमकदार ठसा. मराठा मंडळ संचलित सेंट्रल हायस्कूल बेळगाव येथील विद्यार्थ्यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात विविध क्रीडा प्रकारांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. ज्युडो प्रकारात चाळीस किलो वजन गटात वैभव रामचंद्र पाटील याने सुवर्णपदक पटकावून राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. त्याचबरोबर गणेश पाटील याने कराटे स्पर्धेत सुवर्णपदक मिळवले, तर विनायक पाटील याने रौप्य पदक मिळवत आपली क्रीडात्मक झुंज सिद्ध केली. दरम्यान निखिल पावले याने तालुकास्तरीय चारशे मीटर पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. शाळेच्या विद्यार्थिनी तालुकास्तरीय स्विमिंग, ज्युडो, व्हॉलीबॉल, कराटे आणि थ्रोबॉल या सर्वच स्पर्धेमध्ये अव्वल स्थान मिळवून बेळगाव शहराच्या क्रीडा क्षेत्रात ठसा उमटवला आहे. थ्रोबॉल स्पर्धेत शाळेचा संघ रनर अप ठरला असून तीन विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धासाठी निवड झाली आहे. तसेच शाळेच्या व्हॉलीबॉल संघाने विजय मिळवत जिल्हास्तरीय फेरीत प्रवेश केला आहे. या यशामागे शाळेचे क्रीडा शिक्षक के आय हायबत्ती आणि मुख्याध्यापक बी एम पाटील यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर राजश्री नागराजू यांच्या प्रोत्साहनामुळे विद्यार्थीमध्ये आत्मविश्वास वाढीस लागला. शाळेचे माजी विद्यार्थी प्रशांत मनोहर पाटील सध्या I T B T विभागात तंत्रज्ञ म्हणून कार्यरत, तसेच D Media संपादक दीपक सुतार आणि पत्रकार विजय मोहिते यांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सेंट्रल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी दाखवलेले हे यश संपूर्ण मराठा मंडळ संस्थेसाठी अभिमानाचे ठरले आहे. याप्रसंगी शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते.